रामकृष्ण हरी, मी प्रिया, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला ओल्या वाटाण्याची रस्सेदार भाजी दाखवणार आहे आणि मस्त अशी लपतपी आणि मसाल्यासहित दाखवणार आहे. पण मसाल्याची व्हिडिओ जो केला आहे त्याची व्हिडिओ मी ऑलरेडी टाकली आहे माझ्या चॅनलवरती, नक्की चेक करा. आणि इथे तुम्ही पाहू शकता मसाला मी भाजून घेतला आहे. कांदा, खोबरं, लसूण, मसाल्यासाठी लसूण, कोथिंबीर, आलं हे सगळं मिश्रण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे आणि असं बारीकसर आपला मसाला तयार करून घ्यायचा. अगदी सोपा मसाला आहे पण भाजी खूप छान लागते. तर इथे मी मसाला झाला आहे तर तयारी करून घेतली आहे आणि ओल्या वाटाण्यासोबत बटाटा ॲड करणार आहे. त्याच्यामध्ये तुम्ही वांगंसुद्धा टाकू शकता, पण मी वांगं स्किप केलं आहे. तर तयारी झाली आणि ही भाजी मी कुकरमध्ये झटपट करणार आहे. आपला गॅससुद्धा वाचतो आणि भाजीसुद्धा छान शिजली जाते. तर फोडणीमध्ये कांदा टमॅटो टाकणार आहे. इथे मी शक्यतो मसाल्याच्या भाजीमध्ये जिरा मोहरी टाकत नाही, डायरेक्ट कांदा टमॅटोची फोडणी देते. तर कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा लालसर होईपर्यंत, टमॅटोसुद्धा. आता हे आपले घरचे मसाले जे आहेत, लाल तिखट, हळद, गरम मसाला, धना पावडर, हे व्यवस्थित मसाले तेलामध्ये परतून घ्यायचे. आणि सुरुवातीला लक्षात घ्यायचं, मसाल्याच्या आधी तेही मसाले आधी तेलात परतून घ्यायचे आणि मग तो मसाला ॲड करायचा. तेलामध्ये छान शेकवल्यावरती तरीसुद्धा छान येते आणि त्यात मसाल्यांचा कच्चेपणा निघून जातो. त्याचप्रमाणे आता हे व्यवस्थित परतून घेऊ. 1-2 मिनटं छान मसाले परतून घेतले दोन्हीसुद्धा. वाटलेला मसालासुद्धा मी टाकला आहे. छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर मी ॲड करणार आहे, म्हणजे तिचाही फ्लेवर छान उतरेल. आणि आता वाटाणा बटाटा ॲड करूया. वाटाणा बटाट्याला पूर्ण मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. तुम्ही हे जे वाटण जे मी केले त्याच्यामध्ये तुम्ही हळद, गरम मसालासुद्धा ॲड करू शकता. तर इथे व्यवस्थित परतून झाले. तर इथे मला लपतपी भाजी पाहिजे त्याप्रमाणे मी इथे पाणी टाकलं आहे आणि ह्याला जास्त वेळ लागत नाही, अगदी 3 शिट्ट्यामध्ये आपली ही भाजी होते व्यवस्थित. आता त्याच्यामध्ये मीठ भाजीच्या अंदाजानुसार आणि कुकरला झाकण लावून 3 शिट्ट्या देऊन आपली भाजी इथे रेडी झालेली आहे. मस्त अशी लपतपी आपली भाजी तयार झाली आणि खूप छान लागते. नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर माझा आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.